मंडळी, कशा तुम्ही बऱ्याच ना? आजच्या ब्लॉगमध्ये स्वागत करतो. आज तुम्हाला तर माहिती आहे, आपण नुसतं एकदम खाण्याचं शॉकिंग झालेलं आहे. आता आता नवीन नवीन आपण काय काय बनवून खातो. आता आई गेल्या गावाला आणि आपण आज बनवून खायचा मस्तपैकी फोडणीचा भात. म्हणजे आपण जरा चविष्ट आपण आज काय असं फोडणीचा भात बनवून खायचा. खिचडी याला म्हणतात एक खिचडी. तर आपण घरगुती पद्धतीने आज मीच बनवणार आहे, दुसरं कोणीच नाही, आपल्याला कॅमेरा वगैरे पकडा कोणीच नाही. तर आता आपण पहिलं स्टार्ट करूया. मस्तपैकी सामान काय काय घ्यायचं. असं मी कांदा चिरून घेतला, टमाटर चिरून घेतला, एक बटाटे चिरून घेतले, कांदा असा अर्धा चिरून घेतला मस्तपैकी. आणि असा भात मस्तपैकी धुवून घेतला आणि हे सगळं मसाल्याचा डबा मस्तपैकी घेतला. पुढं आता त्याला एकदम खोलायचा आणि परत काट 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 टाकायला सुरुवात करायची, कारण आपल्याला तर कसं सगळं समोरच पाहिजे, कारण आपण कसं करताच येत नाही आपल्याला हो, त्याच्यामुळं. आणि ही कसं बारीक बारीक मी कांदा असा नवीन पद्धतीने करून घ्यायचं म्हणलं, आज हा मसाला टाकून बघायचं म्हणलं कसं लागते बघायचं. राजेश का राजेश याचा स्पेशल बिर्याणी मसाला आपण बिर्याणीसारखं लागते का नाही बघायचं आहे. तर आपण आता घेऊया याच्यात तेल टाकून मस्तपैकी तापलं आहे. आता बघलं तेल टाकल्यावर टाक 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 वाजेल. तर बघा मित्रांनो, ह्या असं मसाला इथं मस्तपैकी हळद बिळद सगळं असं तेवढं थोडं थोडं टाकायचं, एकदम चकाचकात बिर्याणी आपल्या हाताची पप्पाला खायला. हे त्या नाही. तर मित्रांनो, आता आम्ही असं 2 पळी मी तेल टाकणार आहे. 2 वाटी तांदूळ असल्यामुळे मी 2 पळी तेल टाकणार आहे, कारण आपल्याला काय अंदाज नाही एवढा, पण आपण थोडं बघून बघून शिकलोय. यूट्यूब कशाला आहे हो, थोडं थोडं बघून शिकायला यूट्यूब आहे आपल्याला. आता थोडा आपण गॅस केला फुल, त्यात टाकायचं थोड्या वेळाने लगेच कांदा. आता आपण एक कांदे फोड टाकून बघायचं कसं झालं, एकदम चकचकीत झालं. तर आता आपण कांदा टाकून घ्यायचा सगळा, लय भारी झालेला आहे. तर आपण कांदा टाकून घेऊ सगळा मस्तपैकी खुरपत खुरपत भाजायचा, कारण आपल्याला मस्तपैकी बिर्याणी बनायचं म्हणजे आपल्याला खुरपत खुरपत बिर्याणी म्हणते, सॉरी सॉरी खिचडी भात उडतंय बघा नसलं काय करायचं, पण तुमच्यासाठी एवढं करायला लागतं. आता मस्त हलवून घ्यायचं एकदम झकास. कांदा एकदम भारी असा भाजला पाहिजे, आता त्याशी चव लागत नाही. कांदा मस्तपैकी आता भाजलाय मित्रांनो, बघा एकदम तळतळीत. आता या कांद्यामध्ये टाकायचं टमाटर. नुसतं बघाच बघा तुम्ही कसं करतोय मी. हलवून घ्यायचं एकदम टकाटक. एखाद्या सुगरणीला येणार नाही कसं आपण करतोय. काय आपल्यात लई भरलंय, कुठून कुठून टॅलेंट भरलं दाखवत नाही हलवून. आता आपण हलवून घेऊ एकटाच मोबाईल आपल्याला, तर हलवून झाल्यानंतर भेटू. तर मित्रांनो, आता आपण बटाटा बी टाकले मस्तपैकी आणि त्याला बी आता हलवून घेऊ एकदम झकास. असं कसं असतं माहिती आहे का, हे करताना ना आपल्या अंगात ना कला पाहिजे हो, दुसरं काय नसतं. आईला काय करा येत नाही सगळं, काय बाहेरला येतं असं काय नाही, आपल्याला पण लय येतं. आपण काय कुठं काय शिकून नाही आलो, पण बघून बघून शिकले म्हणा. तसं म्हणलं तर आईनेच जरा थोडंफार शिकवलं म्हणायचं. गावाला गेलं काय असं करून खायचं काय नाही काय. पहिलं लय चिकन मटन खायचं असं करून, आता जरा कमी केलं. मीठ टाकलं बघा मित्रांनो आता मी थोडंसं, कसं जरा तेलात उकळलेलं बरं असतं ते.
जरा असं हलवून घेऊ जरा आपण. मीठ टाकलं थोडं लागू द्यायला, टमाटर मिठात जरा तळलं ना भारी होतं बघा. आपण हळद टाकून घेऊ बघा मित्रांनो, आपला म्हणजे एवढी अशी हळद टाकतो बघा मित्रांनो. मी आता अजून थोडी टाकतो, कारण जरा पिवळा असला का जरा भारी लागतं खायला. परत टाकायचं जिरं, जिरं पण थोडं टाका, फोडणी दिला का जिरं टाकायचं. थोडं टाकायचं मोहरी, मोहरी की जरा मजबूत टाकायची म्हणजे खाताना जरा लागली पाहिजे. तशी झालं तीन वस्तू. आणि त्यानंतर टाकायचं आता चटणी, चटणी बी आपण मोजकी टाकायची, कारण आपण जास्त टाकायचे नाही, आणि जसं लागेल तसं तिखट, जास्त तिखट आपल्याला चालत नाही. टाकली चटणी थोडीशी, हे थोडीशी झाली चटणी. आता याला करायचं सगळं हलवायचं मस्तपैकी. तसं आपल्याला जमतं थोडंफार, पण काय करायचं, माणसं म्हणतात असं केलं का बायकोला काय टेन्शन नाही बघा. माणसाला काय हो असं काय करायला लागलं का म्हणतात ते लग्न झालं का बायकोला येणार आहे बाबा, पोरगी तर भेटू द्या बघा. तर मित्रांनो आता सगळं एकदम मस्तपैकी मिक्स झालेलं आहे. आणि आता आपण जे भात धुला आहे, तांदूळ धुवून ठेवले तर ते तांदूळ आता मस्तपैकी आपण टाकून देऊ याच्यात, म्हणजे आपलं काय काम खेटून जातं. तर हे आपण तांदूळ धुलेला आहे, तर त्यात आपण तांदूळ टाकू सगळं, कारण आपल्याला तांदूळ नाही टाकलं तर कसं व्हायचं. हे बघा आता तेल सुटायला लागलं मस्तपैकी, पाणी सुटायला आता थोडं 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 परत पाणी सुटेल. आहे का नाही, कसं आहे, आहे का नाही, तर भारी आहे, आपण बनवतोच लोक. तर चला आता हे हलवून घेतो, एका हाताने हलवायचं नाही आपल्याला नीट. तर आता आपण हलवले मस्तपैकी. आणि आता आपण जे मसाला आणला आहे ते टाकू थोडासा, कसं लागतं आपल्याला काय एवढ्या आयडिया नाही, याच्यात सगळं मिक्स आहे बघा मित्रांनो. तर बस आपल्याला काय आयडिया नाही, पहिल्यांदा टाकतो हे कसं आहे कसं नाही आपल्याला काही कळणार नाही, तर थोडं आराम आरामातच आपण केलेलं बरं आहे. तर हे टाकलं, आता हलवून घेतो. आता मित्रांनो सगळं केलं बघा आपण एकदम मस्तपैकी असं मिक्स. आणि त्यात टाकायचं आपण आता एक तांबं पाणी पहिलं, असं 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 कसं आहे. आता एवढं पाणी संपलं का त्यानंतर अजून टाकायचं. आता आपण याला थोडं झाकून सगळी करते ते कुकरमध्ये आपण करतोय त्याची, बघू कशी लागते कशी नाही. पहिल्यांदा ट्राय केली, आपल्याला काही एवढं जमत नाही. तर ते व्हेज आज पहिल्यांदा करतो आपण. मस्तपैकी झालं तुरुंग बिरुंग एकदम भारी आला बघा मित्रांनो. असं हे शिजलं बघा. तर चला आता आपण त्याला मस्तपैकी कमी गॅसवरती शिजवून देऊया. तर मित्रांनो हे बघा आपण मस्तपैकी भात आता अजून डबल पाणी टाकलं आहे. खाली भात लागला का नाही काय माहीत नाही, लागला असं वाटतंय थोडं थोडं, बघू काय होतं काय नाही. शिजत आलं आहे, शिजल्यावर अजून टाकायचं मस्त. तर मित्रांनो मस्तपैकी लाईट पण गेली, जायला काय तेव्हा असं गरमीमध्ये मग असं बंद काढून बसायला लागतं. आणि लाईट बी गेली आणि आपण बनवतो गॅस जवळ, तर लय उकडत होतं. मग आलो थोडं बाहेर हवा खायला, मस्त असं वाटायला लागलं. आता काय करायचं, गरमीचे दिवस आहे तर मुंबईला बी लय बेकार झाली अवस्था, अशा अवस्था बेकार की बोलू नका.